नमस्कार मंडळी, मोडनिंब गाय बाजारामध्ये आपण आलोय आता कालवडींच्या बाजारामध्ये. अ, थोडा वेगळा सेशन असतो गाई सोडून कालवडींचा सांगोल्यामध्ये असतं. पलीकडे म्हशी आहेत, तिथं तुम्हाला छोट्या छोट्या कालवडी पाहायला मिळतील, तर बघू शकता. तर आज कालवडींचा दर काय असणार आहे अ, मोडनिंब बाजारामध्ये ते आपण बघणार आहे. गाई सर्रास पासष्ट हजारापासून अ, सव्वा लाखापर्यंत गाई बाजारामध्ये आज सेल झालेत. त्याचा सेपरेट व्हिडिओ आहे आपल्या चॅनलला आणि आता आपण कालवडींचा व्हिडिओ शूट करतोय. तर काय दराने आज कालवडी जाणार आहेत थोडक्यात माहिती घेऊ. तर तुम्हाला प्युअर शंभर टक्क्यातल्या या दोन कालवडी दिसतात बघा. हे अलीकडलं तर प्युअर आहे, फक्त जंताचा डोस हुकलेला आहे आणि पलीकडला पण काळ्या बांड्या पॅचमधला आहे, बघू शकता. तर अं, काय सांगितलं जोडीचं? जोडीचं साठ हजार सांगितलं बघा. प्युअर शंभर टक्क्यातल्या जोड्या आहेत त्या, बांड्या बुंड्या कलर पॅच मधल्या जोड्या आहेत बघा. साठ हजार सांगितले, कमी जास्त होईल आणि ताकद पण भरपूर आहे याला. तुमचा नंबर सांगा की.
शहाण्णव झिरो चार चोवीस अठ्ठावीस
शहाण्णव झिरो चार चोवीस दहा अठ्ठावीस.
दहा अठ्ठावीस.
तर एक नंबर जोड आहे, साठ हजार, व्यवहाराला कमी जास्त होईल, तर नक्की कॉल करू शकता. आता याच्यापेक्षा लहानपण आपण बघू काय रेंजमध्ये आहेत त्या. तुमच्याकडचे आहेत त्या कालवडी? ती पण बारकी पण
नाही नाही.
ह्या दोन आहे त्या, दोन्ही चांगल्या सांभाळत बघा मामाने. एक ते दोन महिन्यामध्ये मात करतील अं, या लेवलच्या बहिणी बहिणी असल्यासारख्या कालवडी आहेत त्या. कुठलं गाव तुमचं?
आम्ही माढा तालुका.
माढा तालुक्यातनं आलेले आहेत बघा. पूर आलता का तुमच्याकडे?
होय.
आलता. काय सांगितलं जोडीचं? का सेपरेट सेपरेट?
सेपरेट सेपरेट.
हां, किती सांगितलं हिचं?
तिथं तीस हजार सांगितलं.
तीस हजार. आणि हिचं?
त्याचा पण तीसच आहे.
तीस हजार, म्हणजे साठच्या आसपास जोडी जाईल.
हां.
माढ्यातनं पूरग्रस्त शेतकरी बाजारामध्ये आलेत. बरेच भयावह अवस्था त्या तिथं झालेली होती आणि आता वैरण काडीची पंचायत असल्यामुळं या कालवडी अडचणीमध्ये विकायला आलेल्या आहेत बघा. बाजाराच्या मधोमध आहेत. तीस तीस हजार मामाने सांगितलेत. शेतकऱ्याचे आहेत, कालवडी पण चांगल्या आहेत त्या, तर घेऊ शकता. सगळ्यात छोटं कालवड बाया तुझ्याकडचं आहे?
ही चालतंय.
काय सांगितलं याचं? किती? सात हजार. बघू शकता, एकदम छोटं कालवड आहे. भयाने आणलं, एकच आणलं. सात हजार रुपये. नमस्कार मामा,
नमस्कार.
काय काय आणलं आज?
काय गाय आहे त्या तीन, एक वासरू आहे.
बर बर. पार्ट्या काय त्या?
हा, पार्ट्या आहे त्या.
पार्ट्या गायांचं कसं सांगितलं सांगा.
हा हर सर मग.
पार्ट्या गाय आहेत बघा. बऱ्याच लोकांच्या कमेंट असतात, पार्ट्या गाय दाखवा. काय चेक करून.
हा, ही तीन महिन्याची गाभणी आहे. चेक करून द्यायची.
बर, दूध?
दूधचे आता चालवला पाच लिटर, सकाळी पाच, संध्याकाळी पाच.
पाच लिटर दूध. बर, दहा लिटर दूध पण आहे. तीन महिन्याची चेक करून.
हा, चेक करून द्यायची.
आणि काय सांगितली किंमत?
हा, जी सांगतो पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार, कमी जास्त होईल.
हा, होईल काहीतरी.
एक नंबर.
दुसरी इकडे साधा ते पलीकडे वासरू.
साधा दे मधलं.
हा, साधा ते, हा साधा ते.
बर, काय सांगितलं?
हे सांगतो पन्नास हजार.
पन्नास हजार. गाभण?
गाभ नाही तीन महिन्याचं, ती बी लावून चेक करून द्यायचं.
चांगले गाय आणले ते.
हां, ते पलीकडले एक वासरू आहे, ती चार लिटर देते.
हां, बर
पलीकडली चार देते, ती लावून नाही चालली अजून.
बर बर चार चार चालते म्हणायचं.
चार चालते, सकाळी चार, संध्याकाळी.
तर सगळ्या तरण्या त्या घेऊन परत आपल्याला घरी गया करायच्या म्हणलं तरी, ठेवायचं म्हणलं तर गया चांगल्या आहे त्या.
ती वासरू आहे पलीकडलं बुंड, प्युअर गॅस प्याचे वासरू.
बर, त्याचं किती?
हे सांगतो वीस हजार.
वीस हजार.
हां
तर मामांकडं पार्ट्या गाई कालवडी पण आहेत. नंबर सांगा मामा.
हा, नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस.
हां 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 हां. नाव?
हा, गोरख शिंदे. कवा बी सांगाय.
मोडणीमध्ये.
हां, शेडवर जास्ती चांगला आहे.
ओके, धन्यवाद.
कवा शेडवर यायचं.
तर एक माझावर येण्यासारखी कालवड आहे त्या सगळ्या सगळ्या फळगाव कालवडी आहेत. कुठनं आणलेल्या आहेत?
सुरवड.
सुरवडच्या आहेत त्या. काय किंमत सांगितली
सांगायची सांगतोय पस्तीस.
एकाची?
हा, या काय.
तीस पस्तीसच्या भावामध्ये, म्हणजे शिंगट बुंड वेगवेगळा दर राहते थोडा.
हो, आणि आदत आहेत.
कलर पॅच बघून आदत आहेत सगळ्या. आणि सगळ्या माझावर यासारख्या कालवडी आहेत, फळगाव कालवड.
हो, आणि हिला भरलेला आहे, दोन महिने झालेला भर.
बर, नंबर सांगा शेट तुमचा.
ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याण्णव बासष्ट सतरा.
ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याण्णव बासष्ट सतरा. एक नंबर मोठ्या मापाच्या कालवड आहे ते बघा. निवडलेल्या कालवड आहे त्या सगळ्या. कोणाला पाहिजेल असेल तर नक्की कॉल करू शकता. बांड्या भुंड्या कलर पॅच मधल्या शिंगटी पाहिजे शिंगटी पण आहे. आणि इतर वेळ जरी तुमच्या गोट्या व्हिजिट केलं तरी कालवड्या.
हो.
ओके, धन्यवाद. सांगितलं बाहेरचं
सांगा चाळीस.
चाळीस पार्टे. दूध पाच सहा पाच सहा लिटर दूध आहे बघा.
पाच सहा पाच सहा.
कलर पॅच प्युअर शंभर टक्क्यातलं वासरं, दोन दात, एकच नंबर. फक्त नेऊन भरायचं आणि पुढच्या वेळाला पैसे करायचे एवढेच. पंचेचाळीस हजार सांगितले किंमत. बघू शकता कालवड कसला आहे, दोन दात कालवड आहे बघा. दूध पण आहे आणि उद्या गाभण करून आपण याची गाय पण मोठ्या मापाची करू शकता. आता सध्याला दोन दात आहे. नंबर सांग की दादा.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
नव्याण्णव सत्तर सव्वीस. हां, आणि हे तुझ्याच आहेत? काय सांगितले यांचं?
सांगा वीस.
वीस हजार. वीसच्या आसपास आहेत बघा. बारक्या पण कालवड आहेत. आपल्याला आवडलेली ही कालवड आहे, कलर पॅच मधली, दूध पण आहे आणि दोन दात आहे सध्या पार्टीमधली. कसा वाटला बाजार कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.